आता फक्त तुम्हाला मोबाईलच्या मेसेजकडे लक्ष द्यायचं आहे, कारण आता जेवढी तुम्ही प्रतीक्षा करत होता ती प्रतीक्षा आता तुमची संपलेली आहे. थेट तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता हप्त्याचे पैसे वाटप केले जाणार आहेत. मात्र हे पैसे आता सर्वांना मिळणार नाहीयेत. प्रत्येकाला ते काम करून ठेवणं गरजेचं आहे, अन्यथा जूनच्या हप्त्यापासून सर्वजण वंचित राहू शकतात. त्यासाठी कोणतं काम करायचं आहे ते पुढे पाहणार आहोत. तसेच आता पहिला टप्पा 9 जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. नेमके 9 जिल्हे कोणते आहेत, त्या 9 जिल्ह्यांची नावे देखील आपण आता तुम्हाला पुढे सांगणार आहोत. त्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव आहे का नाही ते देखील पाहायला मिळेल व कोणत्या 4 बँक आहेत की त्या ठिकाणी एक सर्वात आधी हप्ता येईल हे देखील बँकांची नावे तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आता लक्षपूर्वक हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केल्यावर रोजची रोज लाडकी बहीण योजनेची बातमी पाहायला मिळेल. तसेच प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. तुम्ही तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितल्यानंतर नेमका तुमच्या जिल्ह्यामध्ये हप्ता कधी वाटप होईल त्याबाबतची आपण बातमी नक्कीच देणार आहोत. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर लाडक्या बहिणींनो, आता कसलीही तुम्ही काळजी करू नका. होय, आता कसलीही काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाहीये. पहिल्या टप्प्यामध्ये आता 9 जिल्हे सरकारने जाहीर केले आहेत. इकडे बघा, या 9 जिल्ह्यांची नावे आता आपण लक्ष देऊन आता तुम्हाला सांगणार आहोत. आता फक्त तुम्ही एकदम शेवटपर्यंत फक्त 2 मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या बँक खात्यात कधी पैसे जमा होतील ते तुम्हाला पाहायला मिळेल. कारण की आता सरकारकडून तुम्हाला एका योजनेचे पैसे येत नाहीये, तर टोटल 3 योजनांचे पैसे आता सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहेत. यातील पहिली योजना अन्नपूर्णा योजना माहित असेल, हे गॅस सिलेंडरचे पैसे देखील सर्वांना आता मिळणार आहेत. त्यासाठी एक काम करायचं आहे, कोणतं काम करायचं आहे ते पुढे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ बघा, जेणेकरून 830 रुपये देखील 100% तुम्हाला मिळतील. तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे मिळतात का नाही, हो किंवा नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगायचं आहे. जर मिळत नसतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला देखील हे पैसे नक्की मिळणार आहेत. तसेच आता तुम्हाला एवढं तर मिळणारच, त्यासोबत 40,000 रुपये मिळवता येणार आहेत. 40,000 रुपये हे लाडक्या बहिणींना सरकार आता वाटप करणार असून थेट लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 40,000 रुपयांचा लाभ देखील होणार आहे. ही रक्कम देखील कशी मिळवायची ते देखील आता पुढे पाहणार आहोत. काल ज्यांनी व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघितला त्यांना या सर्व योजनांचा फायदा झाला, आता यासाठी ते पात्र ठरलेले आहेत. तुम्हाला देखील हे सर्व काही पैसे मिळतील, त्यासाठी हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तर चला पाहूयात आता नेमका कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप सुरू होत आहे, त्या जिल्ह्यांची यादी. तर या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणींनो, आता जिल्ह्यांच्या नावे याद्या सर्व काय आपल्याकडे आलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, आता महिलांना दिलासा, 100% आता हप्ता जी आहे ती वाटपाची तयारी राज्याचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांनी केलेली असून आता हप्ता वाटपासाठी जेवढी रक्कम लागणार होती ती रक्कम आता सरकारपर्यंत जमा झालेली आहे. त्यामुळे ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आलेली आहे. 100% पैसे आता मिळणार असून आतापर्यंत हप्ता न येण्याचं कारण म्हणजे जे पैसे तुम्हाला द्यायचे होते ते सरकारपर्यंत पोहोचलेले नव्हते. आता हे पैसे सरकारपर्यंत पोहोचले आहेत. कोणत्या क्षणी 9 जिल्ह्यात मेसेज येणार आहेत.
आता कोणते 9 जिल्हे आहेत त्यांची नावे सांगणार आहे व दुसऱ्या टप्प्यात 13 जिल्हे आहेत व ते 13 जिल्हे कोणते आहेत त्यांची देखील नावे सांगणार आहे. कारण या जिल्ह्यात सर्वात आधी हप्त्याचे पैसे येणार आहेत व त्यासोबत गॅस सिलेंडरच्या देखील हप्त्याचे 830 रुपये हे 100% मिळवता येणार आहेत. मात्र सर्वांना आता सर्वात आधी पैसे मिळवण्यासाठी जर तुम्हाला जून महिन्याचा हप्ता सर्वात आधी पाहिजे असेल तर एक काम करून घ्यावं लागणार आहे, अन्यथा पैसे मिळणार नाहीयेत. सर्वांना आता तो नियम सरकारने जाहीर केलेला आहे. ते कोणतं काम आहे पुढे सांगणार आहे. थोड्याशा कारणामुळे व्हिडिओ कट करू नका, शेवटपर्यंत बघत चला. तर या ठिकाणी बघू शकता आता जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. या ठिकाणी काय सांगितलं आहे तर कसलीही काळजी करू नका, आता हे थेट पैसे जमा केले जाणार आहेत. आता यामुळे सर्वात अधिक महिलांना चांगला दिलासा मिळणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार त्या जिल्ह्यांची नावे आलेली असून पहिली लिस्ट ही 9 जिल्ह्यांची जाहीर झालेली आहे. या ठिकाणी बघू शकता 9 जिल्ह्यांची यादी आलेली असून आता पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली आहे. 9 जिल्ह्याची तयारी झालेली असून कोणत्या क्षणी आता पैशाचे मेसेज येणार आहे. तर इकडे बघा, स्पष्टपणे सांगितलं आहे आता कोणत्या क्षणी लाडक्या बहिणींनो पैशाचे मेसेज येतील, त्यामध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे मेसेज दिसतील व गॅस सिलेंडरच्या हप्त्याचे देखील हे मेसेज दिसणार आहे. तर यामध्ये बघा आता हे 9 जिल्हे आहेत. आता या 9 जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर किती रुपये वाटप होत आहे व कोणते जिल्हे आहेत, तर चला आता तुम्हाला एका मिनिटात जिल्ह्यांची नावे वाचून दाखवतो. आता फक्त थोडासा व्हिडिओ राहिलेला आहे, आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुमचा खूप फायद्याचा व्हिडिओ आता ठरणार आहे. कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळेल, हप्ता लवकर येण्यासाठी काय करायचं, अजून काय कामे करावं लागणार आहे, आता सर्व काय व्यवस्थित तुम्हाला सांगणार आहे. व गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळवण्यासाठी देखील काय करायचं ते देखील आपण पाहणार आहोत. तर चला यामध्ये आता पहिला जिल्हा कोणता आहे ते आपण बघू. तर बघू शकता या ठिकाणी आता पहिल्या जिल्ह्याचं देखील नाव जाहीर झालेलं आहे. तर पहिला जिल्हा हा सोलापूर आहे. सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपलेली असून थेट रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये वाटप केली जाणार आहे. एकंदरीत विचार जर केला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये आता या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500 रुपये काहींना मिळेल. जर नाव तुमचं पहिल्या यादीत आलं तर तुम्हाला 1500 रुपये नाही तर 3000 रुपये रक्कम सरकारकडून मिळणार आहे. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते पुढे सांगतो. मग तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला व ते काम पूर्ण केलं तर तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व तुम्हाला जून महिन्यामध्ये हप्त्याची रक्कम ही 3000 रुपये नक्की मिळून जाईल. त्यामुळे कसलीही काळजी करायची नाहीये. तर चला आता सोलापूर जिल्हा झालं. सोलापूर जिल्ह्यामध्ये हे पैसे आता थेट वाटप केले जाणार असून काळजी करू नका. 100 कोटींहून अधिकचा निधी इकडे बघू शकता, हा जो 100 कोटींहून अधिकचा निधी लागणार होता तो सोलापूर जिल्ह्यासाठी आता सरकारने रेडी करून ठेवलेला आहे. कोणत्या क्षणी मॅसेज येतील, जसे मॅसेज येतील तसे तुम्ही लक्ष द्या. तुम्हाला मॅसेज आला की समजून जायचं आपल्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता आलेला आहे. तर चला पुढचे जिल्हे आपण बघूयात. तर यामध्ये बघा आता पुढचा जिल्हा देखील जाहीर झालेला आहे. आता सोलापूर जिल्हा झाला. आता सोलापूर जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे, कारण की जेवढी काही रक्कम लागणार होती, जी रक्कम आता पाहिजे होती ती रक्कम आता पूर्ण वाटपाची तयारी सरकारने ठेवलेली आहे. आता एवढंच नव्हं तर सोलापूर जिल्ह्याचीच पूर्ण तयारी झाली नाही तर अजून 8 जिल्हे राहिलेले आहेत, त्या जिल्ह्यात देखील हे पैसे आता वाटप केले जाणार आहेत. आता अजून पुढचे कोणते 8 जिल्हे आहेत ते आपण पाहणार आहोत. 9 जिल्ह्यापैकी एक जिल्हा पाहिला सोलापूर, आता राहिलेत 8 जिल्हे. आता कोणते 8 जिल्हे आहेत ती नावे आपण बघूया. तर यामध्ये इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता पुढचा देखील जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे, तो म्हणजे आता उत्तर महाराष्ट्रातील जिल्हा आहे नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर आता थेट रक्कम ही वाटप केली जाणार असून जेवढे पैसे लागणार होते तेवढे पैसे आता सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये वाटपाला आता आदेश मिळाले असून कोणत्या क्षणी ही रक्कम लाडक्या बहिणींना डीबीटीच्या माध्यमातून मिळणार आहे. आता बघू शकता डीबीटीची तयारी सरकार करत आहे. जशी डीबीटी सक्रिय आता होईल तसे पैसे येतील. म्हणजे डीबीटी माध्यम असं आहे की इकडून क्लिक केलं की 10 ते फक्त 15 मिनिटातच सर्व जे काय पैसे आहेत ते जमा होतात व त्यातील जर तुम्हाला तिकडून 1500 पाठवले तर तेवढ्याला तेवढी रक्कम येणार, एक रुपया सुद्धा कमी होणार नाही. डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून हे पैसे आता जमा केले जाणार आहेत. ही एक तुमच्यासाठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आहे. त्यामुळे आता नंदुरबार जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार आहे. जून महिन्याचा 12वा हप्ता कोणत्याही क्षणी या ठिकाणच्या महिलांच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता वाटप केला जाणार असून हे पैसे थेट लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता वर्ग केले जाणार आहेत. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका, हे पैसे 100% आता मिळून जातील. नंदुरबार जिल्ह्यात देखील चांगला दिलासा हा लाडक्या बहिणींना मिळणार आहे. एवढंच नव्हे तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून हे वाटप केले जाणार आहेत. मात्र सर्वांना जर गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळवायचे असतील तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. आता फक्त काही मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. राहिलेला व्हिडिओ जे कोणी शेवटपर्यंत बघतील त्यांचा 100% फायदा होणार आहे असं मी सांगतो, कारण त्यांना 40,000 रुपये मिळतील. गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नसतील तर ते पण मिळणार आहेत व लाडकी बहीण योजनेचा हप्ता सर्वात आधी तर खात्यात जमा होणारच आहे. तर चला अजून कोणकोणते जिल्हे आहेत आता त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर बघा आता लाडक्या बहिणींची अजून एक प्रतीक्षा संपलेली आहे. आता जिल्ह्यांची नावे यादी आपण बघत आहोत, पण बँकांच्या यादी आलेल्या आहेत. त्या बँकेमध्ये तुमचं खातं असेल तर सर्वात आधी हप्ता मिळेल, मग तर तुम्हाला 40,000 रुपये पण मिळून जातील. डायरेक्ट तुम्ही पात्र ठरू शकता. हे 40,000 रुपये देखील तुमच्या बँक खात्यात येतील. मात्र तुम्ही बँक खातं कोणत्या ठिकाणी ओपन केलं ते महत्त्वाचं आहे. आता नेमकं कोणतं तुमचं बँक खातं आहे व कोणत्या बँक खात्यात 40,000 रुपये सर्वात आधी सरकार देणार आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे, कारण हे 40,000 रुपये सर्व माता भगिनींना सरकारला द्यायचे आहेत. आता लाडक्या बहिणींना काम ही पैसे नक्कीच येऊ शकतात. तर चला आता एक महत्त्वाचे अपडेट आपण बघूयात. आता जिल्ह्यांची नावे पाहायची आहेत. सर्वात आधी कोणत्या बँकेत देखील हप्त्याचे पैसे येणार आहेत. लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता, गॅस सिलेंडरचे 830 रुपये नेमके कोणत्या बँकेत हे जमा होतील आता त्यांची देखील लिस्ट यादी आपण बघणार आहोत. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर यामध्ये इकडे बघू शकता आता काय माहिती आलेली आहे ती आपण बघूयात.
तर या ठिकाणी बघू शकता, स्पष्टपणे सरकारने एक दिलासा दिलेला आहे. लाडक्या बहिणींना वाटत होते की हप्ता आता उशिरा मिळतो की काय, पण आता सरकारने अखेर महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आता हप्ता वाटपाला मंजुरी ही मंत्रिमंडळ बैठकीमधून मिळालेली आहे. तर आता जिल्ह्यांची नावे तर सरकारने जाहीर केलेली आहेत. पहिला टप्पा हा 9 जिल्ह्यात सुरू होत आहे. 9 जिल्ह्यात पहिला टप्पा जसा पूर्ण होईल तसा लगेच 13 जिल्ह्यात हा सरकारकडून टप्पा सुरू केला जाणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार राज्यातील सरकारने खुशखबर देखील लाडक्या बहिणींना दिलेली आहे. ती आनंदाची बातमी म्हणजे आता लाडक्या बहिणींची 2100 रुपयांची प्रतीक्षा देखील ही सरकारच्या माध्यमातून आता संपणार आहे. होय, तुम्हाला जे 1500 रुपयांचा हप्ता मिळत असतो आता ते नाही तर 2100 रुपयांबाबत एक आनंदाची बातमी आलेली आहे. मात्र त्यासाठी काम केलेल्या महिलांनाच ते पैसे मिळू शकतात व ते कधी मिळणार आहेत ते देखील आता तुम्हाला पुढे सांगणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ फक्त एकदम शेवटपर्यंत लक्षपूर्वक बघा, तुमचा खूप मोठा फायदा हा नक्की होणार आहे. तर यामध्ये इकडे बघू शकता, स्पष्टपणे दिलेल्या माहितीनुसार आता राज्य सरकारकडून पहिल्या टप्प्यातील यादींची नावे जाहीर झालेली आहेत. आता तुमचं नाव जर पहिल्या यादीत घेतलं तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500 रुपये नाही तर 3000 रुपये हप्ता तुमच्या बँक खात्यात 100% येऊन जाईल. मात्र त्यासाठी तुमचं नाव हे पहिल्या यादीत येणं गरजेचं आहे. दुसऱ्या यादीत जर नाव आलं तर तुम्हाला 1500 मिळतील व पहिल्या यादीत नाव आलं तर हे 3000 रुपयांची रक्कम ही तुमच्या बँक खात्यात येऊन जाईल. मग तुम्हाला वाटत असेल आमचं नाव पहिल्या यादीत यायला पाहिजे, तर व्हिडिओ फक्त काळजीपूर्वक शेवटपर्यंत बघा. आता फक्त 2 ते 2.5 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. 2.5 मिनिटाचा व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला तर पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं, गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं ते सांगणार आहे व हे पैसे कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यात सर्वात आधी जमा होतील. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं तुम्ही काम करा. तर चला आता अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होत आहे व आता हप्ता मिळवण्यासाठी काय कामे करावे लागतील ते आपण बघूयात. तर बघू शकता या ठिकाणी जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी ही आलेली आहे. आता लाडक्या बहिणींनो इकडे बघा, eKYC करून ठेवा. आता हप्त्याचे पैसे येत आहेत. कोणत्या क्षणी तुम्हाला मेसेज येणार आहे तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला 2 मेसेज दिसतील, क्रेडिट your account 1500 रुपये, काहींना मेसेज दिसतील क्रेडिट your account 3000 रुपये, अशी रक्कम आता तुम्हाला मिळणार आहे. आता हे थेट पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये आता जमा केले जाणार आहे. जर 3000 रुपये पाहिजे असतील तर आता लक्ष देऊन व्हिडिओ बघणे तुमचं काम आहे. आता यामध्ये बघा, पुढचा जिल्हा सरकारने जाहीर केलेला आहे तो म्हणजे आता तो जिल्हा विदर्भातील आहे. विदर्भातील आता गडचिरोली जिल्हा झालं, याही ठिकाणी पैसे वाटप केले जाणार असून या ठिकाणच्या महिलांच्या बँक खात्यात 830 रुपये टोटल अशी रक्कम ही आता तुम्हाला देण्यात येणार आहे. एकंदरीत विचार केला तर हे थेट पैसे आता तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वाटप केले जातील. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तसेच तुम्हाला आता गडचिरोली जिल्ह्यामध्ये काहींना 3000 रुपयांची रक्कम मिळणार आहे जून हप्त्यामध्ये. आता काहींना 1500 रुपये येतील. हे पैसे थेट महिलांच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता वाटप केले जाणार आहेत. आता काळजीपूर्वक लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता एकंदरीत विचार केला तर फक्त आता 1.5 किंवा जास्तीत जास्त 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. आता त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघावा. या ठिकाणी बघू शकता, हे पैसे आता थेट तुमच्या बँक खात्यात येतील. आता ज्यांनी व्हिडिओ आता इथून पुढे शेवटपर्यंत पाहण्याचं काम काल केलेलं होतं त्यांचा चांगला फायदा झालेला आहे. आता एका मिनिटासाठी व्हिडिओ कट करू नका. तर या ठिकाणी बघा, राज्य शासनाने एक महत्त्वाची सूचना दिलेली आहे. याकडे कुणीच लक्ष देत नव्हतं व काहींनी लक्ष दिलं नाही व त्यांचा हप्ता सरकारने बंद करून टाकलेला आहे. काहींना वाटत होतं की आम्हाला आतापर्यंत पैसे मिळाले, आम्हाला काहीच काम करण्याची गरज नाही आहे, आता इथून पुढे देखील पैसे येऊन जातील. मात्र नाही आहे, त्यासाठी EKYC करायची आहे. आता लाडक्या बहिणीनो, लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण झालेला आहे, तर त्यासाठी आता EKYC करून घेणं गरजेचं आहे. अन्यथा तुम्हाला गॅसचे पैसे नाही, 40,000 रुपये नाही, लाडकी बहीण योजनेचा जूनचा हप्ता नाही, जुलैचा नाही, ऑगस्ट नाही, सप्टेंबर नाही, इथून पुढचे हप्तेच तुमचे बंद झाले म्हणून समजा. मग त्यासाठी काय करायचं आहे तर तुम्हाला EKYC करायची आहे. EKYC केली आहे का? केली नसेल तर पैसे मिळणार नाही, जूनचा हप्ता देखील मिळणार नाही, जुलैचा पण मिळणार नाही. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा, EKYC करण्यासाठी काय करायचं पुढे सांगतो, कारण आता असा व्हिडिओ तुम्हाला दुसरीकडे कुठेही बघायला मिळणार नाहीये. आता आपण 13 जिल्हे, जे 9 जिल्हे आहेत त्यांची नावे तर बघणारच आहोत, त्यापैकी आपण 2 ते 3 जिल्हे सांगितले. अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होईल त्या जिल्ह्यांची नावे देखील आता आपण पाहूयात. तर चला आता पुढचे जिल्हे या ठिकाणी आलेले आहेत. इकडे बघू शकता, यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा सरकारकडून जाहीर झालेला आहे जालना. आता जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली असून आता हे पैसे वाटप जालना या ठिकाणी केले जाणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता जालना जिल्हा असेल या ठिकाणी थेट रक्कम महिलांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. काही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये गॅस सिलेंडरचे पैसे देखील आता जमा केले जातील. या ठिकाणी 1500 रुपयांचा जो हप्ता जूनचा जालना या ठिकाणी वाटप करायचा होता त्याची तयारी सरकारने केलेली आहे. जो काही 60, 70, 80 कोटी रुपयांचा निधी लागणार होता किंवा 120 कोटीपर्यंत देखील निधी लागू शकतो अशी माहिती आहे. अशा प्रकारच्या निधीची पूर्ण तयारी ही जालना जिल्ह्यामध्ये आता करण्यात आलेली आहे. जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली असून आता तुम्ही फक्त मोबाईलच्या मॅसेजकडे लक्ष द्या. कोणत्याही क्षणी तुम्हाला मोबाईलवरती मॅसेज येईल, त्यामध्ये रक्कम असेल की तुमच्या बँक खात्यात एवढे एवढे पैसे जमा झाले असा मॅसेज तुम्हाला आता येणार आहे. त्यामध्ये पैसे जमा झाल्याचं तुम्हाला संदेश दिसणार आहे. एवढी देखील तुम्ही काळजी घ्या. हे पैसे आता तुम्हाला थेट मिळणार आहेत, कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही तुम्हाला चिंता करायची नाहीये. आता थेट लाभ हा तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून केला जाणार आहे. तर चला अजून पुढचे कोणत्या जिल्ह्यात त्या जिल्ह्यांची नावे व आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी सर्वात आधी हप्त्याचे पैसे आपल्या बँक खात्यात आले पाहिजेत, त्यासाठी कोणतं काम करायचं ते एक आपण पाहूयात.
तर यामध्ये बघू शकता सरकारने काय सांगितलं आहे. तर आता पहिल्या टप्प्यामध्ये 50 ते 60 लाख महिलांच्या बँक खात्यामध्ये हप्ता येत आहे. त्यांना ज्यांचं नाव आता या टप्प्यात येईल त्यांना सर्वात आधी हप्त्याचे पैसे जमा केले जातील, त्यामुळे कसलीही काळजी करू नका. त्यानंतर पुढे काय सांगितलं आहे, राज्य सरकारमुळे आता बहिणींना दिलासा मिळालेच आहे. आता अन्नपूर्णा योजनेचे म्हणजेच गॅस सिलेंडरचे 830 रुपये पण जमा होणार आहेत व 40,000 रुपये आम्ही सर्व बहिणींना देणार आहोत. मात्र यासाठी आता जर विचार केला तर चार चाकी वाहन हे बहिणींकडे नसलं पाहिजे, अन्यथा असेल तर फक्त पैसे मिळायचे नाहीत, हे लक्षात घ्या. तसेच ही एक तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे म्हटलं तरी काही हरकत नाहीये. त्यानंतर पुढे सरकारने देखील आता महत्त्वाचे अपडेट दिलेले आहे. eKYC करावं, आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा, या सर्व योजनांचे हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. आता कोणत्याही क्षणी हे हप्ता वाटप सुरू केला जाणार आहे. आता काळजी करू नका, फिक्स पैसे तुम्हाला मिळणार आहेत. हे पैसे तुम्हाला 7 जुलैच्या आधी तुमच्या बँक खात्यात दिसतील, काळजी करायची नाहीये. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.